नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवत आहे उपवासासाठी वरईचा भात आणि शेंगदाण्याची आमटी. तर इथं कढई ठेवलेली आहे मी. कढई थोडी गरम झालेली आहे. आता याच्यामध्ये वरी टाकून घेते. आता ही वरई भाजून घेते. आता इथं मध्यम गॅस केलेला आहे मी, जास्त पण मोठा गॅसवरती नाही भाजायची, मध्यम गॅसवरती भाजून घेऊ. चांगली अशी पांढरी शुभ्र होईपर्यंत भाजून घेते. हे बघा, वरी अशी चांगली फुलेपर्यंत मी भाजून घेतली. सगळा कलर पण बदललेला आहे, पांढरा शुभ्र झाला आहे. आता ही वरी मी थंड होऊन देते. आता वरी थंड होते तोपर्यंत इथं मी पातेलं ठेवलंय, पातेल्यामध्ये तेल ओतून घेते. पातेल्यामध्ये मी भात करणार आहे. त्याच्यात थोडेसे जिरे टाकून घेते. गॅस बारीक करून घेते. आता याच्यामध्ये पाणी ओतून घेते. 2.5 वाटी मी पाणी ओतून घेतलं. 1 वाटी वरी होती ना, म्हणून 2.5 वाटी पाणी. आता याच्यामध्ये मीठ टाकून घेते. आता पाण्याला उकळी आणू. पाणी चांगलं उकळलं खळखळा. आता इथं मी वरी स्वच्छ धुवून घेतली, टाकून घेते. आता तांदूळ टाकल्यानंतर पुन्हा उकळी आली. आता गॅसवरती झाकण ठेवते आणि एकदम बारीक गॅस करून ठेवते. आता बारीक गॅसवरती मी ठेवला होता भात.
भात आपला झालेला आहे. अजून एक 2 मिनटं असाच गॅसवरती ठेवते. हे बघा, भात झालेला आहे. आता आमटीची तयारी करू. आता आमटीसाठी इथे मी अर्धी ते पाऊण वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, हे भाजलेलेच आहेत आणि 3 मिरच्या घेतलेल्या आहे आणि छोटी. आता हे दोन्ही मी मिक्सरला बारीक करून घेते. आता इथे गॅसवरती कढई ठेवली मी आमटीसाठी, ज्या थोडंसं तेल ओतून घेते. आता ह्याच्यात थोडेसे जिरे टाकून घेते. आता ही शेंगदाणे आणि मिरची मी पाणी ओतून बारीक करून घेतलेलं आहे. आता त्याच्यात थोडीशी मी मिरची पावडर टाकून घेते आणि लगेच हे ओतून घेते. आता याच्यात पाणी ओतून घेते. मिक्सरचं भांडं पण खंगळून घेते. अजून थोडंसं पाणी ओतून घेते. मीठ टाकून घेते चवीप्रमाणे. थोडीशी साखर. आता आमटीला चांगली उकळी आणू. हे बघा, आता आमटीला चांगली उकळी आलेली आहे. 2 मिनटं मी शिजवून दिली. आणि आम्ही कोथिंबीर खात नाही म्हणून मी कोथिंबीर नाही टाकली. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. तर अशा प्रकारे उपवासाची आमटी आणि भात तयार. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.